राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण आज इथे भरलेल्या मिरच्यांची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे ह्या आता या सीझनमध्ये अशा मिरच्या मिळतात मस्त, त्याचा आपण हे असे चिरा पाडणार आहोत. बिया तर अजिबात नाही आहेत त्याच्यामध्ये, आणि असतील एखादी तर ते आपल्याला काढायचे आहेत. सगळ्यांना आपण असे चिरे पाडून घेणार आहोत. सगळ्या मिरच्यांना असे आपण हे चिरे पाडलेले आहेत. आता थोडं याला आतून असं मिठाचा हात चोळणार आहोत. असं मिठाचं बोट लावल्यामुळे काय होतं, चांगल्या त्या आतपर्यंत शिजतात. आणि मग याच्या बघा याच्यात बिया आहेत, त्या काढून टाकूया. तिखट नसतात त्याच्या बिया, तरी पण काढलेल्या बऱ्या. आता आपण याची मसाल्याची तयारी करूया. मसाला बनवण्यासाठी मी इथे तवा तापत ठेवलेला आहे. हे मी बेसन घेतलेलं आहे एक वाटी. आपल्या सात मिरच्या आहेत मीडियम साईजचा, म्हणजे सात पोह्याचे चमचे हे एवढं बेसन घेतलेलं आहे. एका मिरचीसाठी एक चमचा बेसन. आता हे बेसन आपल्याला चांगलं भाजायचं आहे, चांगलं खरपूस रंगावर भाजायचं आहे. त्याच्यात थोडं आपण तेल पण टाकूया. बेसन आपलं बघा चांगला कलर आता बदललेला आहे, चांगलं खरपूस भाजलेलं आहे. आता गॅस बंद करून आपण हे डिशमध्ये काढायचं आहे आणि जरा थंड करायला ठेवायचं आहे. बेसन आता आपलं थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकूया, धणे जिरे पावडर टाकूया, नंतर हा थोडा चाट मसाला आहे, अगदी अर्धा चमचा. हा ओवा आहे. बेसनच्या पदार्थात मी नेहमी ओवा टाकते, म्हणजे आपल्याला कसं पोटाला गॅस वगैरे होत नाही. हिंग, मीठ. मिरच्यांना आपण मीठ लावलं होतं त्यामुळे बेतानेच आता मीठ टाकायचं आहे. आणि हे ओलं खोबरं आहे किसलेलं, ते टाकायचं आहे. आता हे सगळं सारण आपल्याला एकत्र करून मिरच्यांमध्ये भरायचं आहे. मसाला सगळा आपण छान एकजीव केलेला आहे. आता एक एक मिरचीमध्ये पूर्ण अगदी चांगला दाबून चांगला व्यवस्थित भरायचा आहे मसाला. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण याला तळ्या तव्यावर शॅलो फ्राय करायचे आहे. तवा तापत ठेवलेला आहे, ते तेल सोडूया आपण. आता त्याच्यावर थोडं आपल्याला पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे त्या वाफेवर आपली शिजेल. गॅस मिडियम ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही करायचं. आता एक एक मिरची आपल्याला उलट करायची आहे.
तसंच मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. बघा, छान खरपूस सगळ्या मिरच्या तळलेल्या आहेत. मिठाचा बोट आपण लावला त्यामुळे त्याचं जे मिरची आहे ती अगदी नरमपर्यंत अगदी शिजते.